मित्रांनो नमस्कार. विधानसभेचं रणशिंग फुंकलं गेलं असलं तरी सर्व उमेदवार हे दिवाळीची वाट पाहत आहेत. एकदा दिवाळी संपली की संपूर्ण मुंबईसह महाराष्ट्रामध्ये प्रचाराचा वेग हा प्रचंड वाढणार आहे. आज आपण पुन्हा एकदा गोष्ट करणार आहोत गोरेगावची. गोरेगावचा विकास फक्त मीच केला, फक्त मीच केला असा जर कोणता माजी आमदार किंवा एखादा पक्ष सांगत असेल तर त्यावर गोरेगावकर सहजासहजी विश्वास ठेवणार नाही. कारण हो, गोरेगावचा विकास शंभर टक्के झालेला आहे. पूर्ण झाला नसला, काही प्रकल्प जरी अजूनही अडचणीत असले, अर्धवट असले तरी गोरेगावचा काही भागात विकास हा निश्चितपणे झाला आहे. मग त्याला कारणीभूत दिवंगत मृणालताई गोरे असतील, त्याला दिवंगत नंदकुमार काळे असतील, दहा वर्ष आमदार राहिलेले सुभाष देसाई असतील किंवा दहा वर्ष आमदार राहिलेल्या विद्या ठाकूर असतील. नगरसेवकही अनेक आहेत जे एकोणीसशे नव्वद पासून आजपर्यंतचे आले आहेत. प्रत्येक पक्षाचे, प्रत्येकाने आपापली कामं केली आहेत आणि लोकांनी या पक्षांना भरभरून दिलेलं आहे. म्हणजे काहींना खासदारकी दिली, काहींना पक्षांना आमदारकी मिळाली, काही पक्षांना नगरसेवक पद मिळालं. मात्र एक पक्ष असा आहे की ज्याला आजपर्यंत गोरेगावामध्ये त्यांनी अनेक आंदोलनं घेतली, अनेक मोर्चे काढले, अनेक लोकांची कामं केली, मात्र तरी देखील लोकांनी आजपर्यंत त्यांच्यावर पूर्ण विश्वास दाखवलेला नाही किंवा त्यांना निवडून आणलेला नाही. असा पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मनसे अध्यक्ष राज ठाकरे बाहेर पडल्यानंतर गोरेगावातील अनेक लोक हे राज ठाकरेंसोबत गेली, शिवसेना सोडली, राज ठाकरेंसोबत गेली. त्यातील एक चेहरा म्हणजे वीरेंद्र जाधव. वीरेंद्र जाधव गेल्या पंधरा सोळा वर्षापासून म्हणजे अगदी मनसेच्या स्थापनेपासून तो मनसेमध्ये काम करतोय, राज ठाकरेंच्या पाठीशी उभा आहे. दोन हजार एकोणीसला त्याला उमेदवारी दिली. त्या उमेदवारीमध्ये असं वाटलं होतं की मनसेला पाच सहा सात हजार मतं पडतील, पण ती त्यांनी खोटी ठरवली आणि कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या जोरावर चक्क साडे सव्वीस हजार मतं घेतली. आता दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा राज ठाकरे यांनी वीरेंद्र जाधव यांच्यावर विश्वास टाकलाय आणि ते पुन्हा उमेदवारीच्या रिंगणात आहे. आता प्रश्न असा आहे की गोरेगावामध्ये मनसेचं इंजिन धावणार की लोक ते इंजिन यार्डात पाठवणार? निकाल जो आहे तो तेवीस तारखेला लागेल. विरोधकांचं जे मनसेचे विरोधक आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की राज ठाकरेंचा पक्ष सुपारीबाज आहे, राज ठाकरे सुपारीबाज आहेत. ठीक आहे, प्रत्येकाचं आपापलं म्हणणं असतं, पण शेवटी प्रश्न असा उभा राहतो की स्थानिक प्रश्न जर कोणता पक्ष सोडवत असेल तर तो लोकांसाठी मोठा आहे. आज मनसे गोरेगावात मराठी माणसासाठी लढते. त्यातही मराठी प्रॉब्लेम असा आहे मनसेचा की मनसे सर्वांपर्यंत पोहोचलेली नाही. म्हणजे इतर जातीय धर्मांच्या विरोधात काहीसं काम करून मराठी माणसाला सोबत घेण्याचं काम हे गोरेगावात आजही मनसे करते.
लॉकडाऊनपर्यंतचा जर इतिहास पाहिला बघा, आता सत्ता ज्याच्याकडे असते तो काही करू शकतो. तुमचे आमदार आहेत, तुमचे नगरसेवक आहे, पालिका तुमच्या ताब्यात आहे, महाराष्ट्र विधानसभा तुमच्या ताब्यात आहे, सत्ता तुमच्याकडे आहे, तर तुम्ही काही करू शकता. मग ते भाजपने केलं, ते काँग्रेसने केलं, गोरेगावात ते शिवसेनेने केलं. पण मनसेचा प्रश्न असा आहे की मनसेकडे गेल्या इतक्या वर्षात ना विधानसभेची सत्ता, ना खासदार, ना आमदार, ना नगरसेवक, मात्र तरी देखील मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते इकडचे तिकडे झालेले नाहीत. त्यांच्यातली एकजूट अशी इतकी आहे की प्रत्येक प्रश्नावर हे एकत्र येऊन लढताना दिसतात. वीरेंद्र जाधव असू दे, धनश्री नाईक असू दे, सुनीता चुरी असू दे, किंवा त्यांचे जे इतर पदाधिकारी आहे प्रत्येक वॉर्डामधले किंवा गोरेगावातले, हे खांद्याला खांदा लावून प्रत्येक कार्यक्रमामध्ये, उपक्रमामध्ये एकत्र दिसतात. आज गोरेगावमध्ये भाजप असू दे, ठाकरे गट असू दे, काँग्रेस असू दे, यांच्यामध्ये अंतर्गत संघर्ष आहे. तो अंतर्गत संघर्ष लोकांना दिसतो, मनसेमध्येही असेल, पण तो दिसत नाही. कारण जेव्हा जेव्हा एकत्र येण्याची वेळ येते, मतभेद संघर्ष विसरून मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे एकत्र काम करतात. वीरेंद्र जाधव आणि त्याच्या टीमने लॉकडाऊन पासून बरीच कामं केली आहे. म्हणजे असं नाहीये की मनसेमध्ये सर्वच पैसेवाले आहेत, त्यांच्याकडे भरगच्च पैसा आहे, वाटेल तसा ते खर्च करू शकतात कार्यकर्त्यांवर, पदाधिकाऱ्यांवर, गोरेगावकरांवर, तर तसं काही नाहीये. मात्र तरी देखील आहे त्या परिस्थितीमध्ये या मनसेने गोरेगावकरांसाठी बरंच कामं केलंय. मग ते लॉकडाऊनमध्ये काही धान्य वाटप असू दे, हॉस्पिटल मिळवून देणं, हॉस्पिटलपर्यंत रुग्णांना घेऊन जाणं, किंवा कोरोनाग्रस्त जे आहेत त्यांना मदत करणं, त्यांच्या कुटुंबियांना मदत करणं, ही कामं बऱ्याच अंशी मनसेने केलेली आहे. आज जर गोरेगावात बघितलं तर गेल्या तीन वर्षामध्ये कोणत्याच पक्षाने गोरेगावकरांसाठी असं आंदोलन आणि मोर्चे घेतलेले नाही, कोणत्याच पक्षाने नाही. तुम्ही बघा, दाखवा मला असं काढून की हे पक्ष पालिकेवर तुटून पडले, हे पक्ष पोलिसांच्या विरोधात गेले, असं तुम्हाला दिसणार नाही. पण त्याला अपवाद मनसे आहे. मनसेने वीज कंपनी अदानीच्या विरोधात मोर्चा काढला, फेरीवाले किंवा पाणी मिळत नाही म्हणून पालिकेवर मोर्चा काढला, गर्दुल्ले आहेत त्यांचा त्रास होतो, गुंडशाही आहे म्हणून गोरेगाव पोलीस ठाण्यावर असू दे किंवा बांगूरनगर पोलीस ठाण्यावर असो, त्यांनी हल्लाबोल केला. त्यानंतर जवाहरनगरचं जे पूल आहे त्या पुलाला स्वयंचलित जिना लावावा याच कोणाच्याही डोक्यात आलं नाही, कारण इथून मोठे वयस्कर असू दे, लहान मुलं असू दे, गरोदर महिला असू दे, हे इथून जात असतात, पण ते कोणत्याही पक्षाच्या लक्षात आलं नाही. मात्र मनसेने तिथे स्वाक्षरी मोहीम घेतली. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी सह्यांची मोहीम सर्वात प्रथम कोणी घेतली? मनसेने घेतली. गोरेगाव स्टेशन रोड असो, इतर इतर असो, फेरीवाले नको यासाठी कोणी मोहीम घेतली? मनसेने घेतली. मनसेने अशी बरीच कामं केली आहे. आता प्रश्न दोन हजार चोवीसला की याचा मनसेला किती फायदा होणार? मनसेची एकच चूक झाली, ती सर्वात एक मोठी चूक म्हणजे मनसे फक्त मराठी माणसांसाठी राहिली. त्यांनी मराठी माणसाचीच गोरेगावात कामं केली.
आता इतर जे आंदोलनं घेतली, असं नाही की वीज फक्त मराठी माणसाच्या घरात आहे किंवा जे स्वयंचलित जिना आहे त्याचा फायदा फक्त मराठी माणसाला होणार आहे किंवा पोलीस तास देतात ते फक्त मराठी माणसाला देतात, असं नाही. तर त्यांनी सर्वसामान्य गोरेगावकरांसाठी घेतला. पण मनसे हा पक्ष गोरेगावात ओळखला जातो मराठी माणसासाठी. आज गोरेगावात मराठी माणसांची संख्या एक लाख दहा हजार ते सव्वा लाख आहे. मग आता प्रश्न असा आहे की मराठी माणसं मनसेला किती मतं देणार? कारण मराठी माणसं ही विभागली गेली आहेत. शिंदे गटाकडे आहे, ठाकरेंच्या शिवसेनेकडे आहे, काँग्रेसकडे आहे, राष्ट्रवादीकडे आहे, भाजपकडे आहे. मग जर ही विखुरलेली मराठी माणसं आहे तर मग जो सत्तर ते पंच्याहत्तर हजार विजयासाठी जो टप्पा लागणार तो वीरेंद्र जाधव कसा पार पडणार? आज वीरेंद्र जाधव आणि त्याच्या टीमला अशी अपेक्षा आहे की नाही, गोरेगावातील मराठी जनता जी आहे ती आपल्या पाठीशी ठामपणे उभी राहील. पण येणाऱ्या तेवीस तारखेला कळेल की मराठी माणसाने मनसेची साथ दिली आहे की मनसेला धक्का दिला आहे. इतकं निश्चित आहे की गोरेगावातील मराठी माणसांसाठी आणि गोरेगावकरांसाठी शक्य तितकी कामं मनसेने केली आहे, शक्य तितकी आंदोलनं घेतली आहे, शक्य तितके मोर्चे काढले आहेत. लोकांचं लक्ष वेधलेलं आहे, पण ते वेधलेलं लक्ष मतदानामध्ये किती परिवर्तन होणार हे येणाऱ्या तेवीस तारखेला कळणार. आपण अशाच अपेक्षा बाळगूया की वीरेंद्र जाधव, त्याची जी संपूर्ण टीम आहे, त्यांनी आजपर्यंत गोरेगावकरांसाठी गेल्या तीन चार वर्षामध्ये जी कामं केली, कदाचित त्याचं फळ त्यांना गोरेगावकर देतील, मराठी माणसं देतील. येणारा काळ ठरवेल. तेवीस नोव्हेंबरला कळेल की मनसेची जागा निश्चित कुठे आहे आणि कशी आहे. मनसेचं इंजिन सुसाट आहे की ते यार्डात जाणार आहे. आज एवढंच. मी पुन्हा एकदा रविवारी येईन महाराष्ट्राचा एखादा राजकीय विषय घेऊन. आणि हो, पुढच्या मंगळवारी आपण कमळ फुलणार की पाकळ्या गळणार यावर बोलणार आहोत. मी अमित जोशी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.